नमस्कार. महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांच्या वतीने शैक्षणिक गुणवत्तेची सद्यस्थिती व पुढील दिशा निर्देशित करणारी जिल्हा शैक्षणिक स्वास्थ्य पत्रिका अवलोकन करून जिल्ह्याच्या एकूण संपादनुकीत वाढ होण्यासाठी उपाययोजना करण्याबाबतचं हे परिपत्रक या ठिकाणी निर्गमित झालेलं आहे. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार राज्यातील प्रत्येक जिल्ह्याचे शैक्षणिक स्वास्थ्य निश्चित होण्यासाठी जिल्हा शैक्षणिक स्वास्थ्य पत्रिका जिल्ह्याची शैक्षणिक गुणवत्ता उंचावण्यासाठी महत्त्वाची आहे. राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरून विविध अहवाल प्रसिद्ध केले जातात. त्यामध्ये शैक्षणिक गुणवत्तेची विहित निर्देशक साधनाद्वारे राज्याच्या प्रगतीचे मोजमाप केले जाते. राष्ट्रीय स्तरावरून कार्यमान प्रतवारी निर्देशांक, त्याला आपण PGI म्हणतो, राष्ट्रीय संपादनुक सर्वेक्षण म्हणजेच नास, तसेच राज्य स्तरावरून राज्य अध्ययन संपादनुक सर्वेक्षण, त्याला स्लॅस म्हटलं जातं, राज्य शैक्षणिक संपादनुक सर्वेक्षण SEAS, नियतकालिक चाचण्या पॅट यांचे आयोजन करून शैक्षणिक प्रगतीचे मूल्यमापन केले जाते. या सर्व साधनांचा उपयोग राज्याला शैक्षणिक प्रगती उंचावण्यासाठी सातत्याने होत असतो. अशा वेगवेगळ्या परिमाणाद्वारे निश्चित झालेल्या गुणामध्ये वाढ होणे अपेक्षित आहे. जिल्हा स्तरावर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गुणवत्ता वाढीसाठी काम करीत आहे. यासह सर्व शैक्षणिक यंत्रणांना प्रस्तुत पुस्तिकेचा उपयोग होणार आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांचे शैक्षणिक चित्र स्पष्ट होऊन पुढील कार्यवाहीची दिशा निश्चित करण्यास मदत होईल. राज्याची शैक्षणिक प्रगती उंचावण्यासाठी विद्यार्थी संपादनुक, शिक्षक सक्षमीकरण, सोयीसुविधा, गुणवत्तेचे संनियंत्रण अधिक प्रभावीपणे करण्याची आवश्यकता आहे. प्रस्तुत जिल्हा शैक्षणिक स्वास्थ्य पत्रिकेत विविध निदर्शकांचा समावेश करण्यात आलेला आहे. शैक्षणिक स्वास्थ्य पत्रिका तयार करताना विविध अहवाल, राष्ट्रीय व राज्यस्तरीय संपादनुक सर्वेक्षण, PGI निर्देशांक मधील राज्य व जिल्ह्याची स्थिती, संख्यात्मक माहिती यावर आधारित विश्लेषणात्मक तक्ते, आलेख यांचा उपयोग करण्यात आला आहे. प्रत्येक मुद्द्याचा जिल्ह्याच्या संपादनुकीनुसार विश्लेषणात्मक मांडणी करून आपल्याला जिल्ह्याची शैक्षणिक प्रगतीची गती वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यात यावेत. जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक यंत्रणांनी कामगिरीचा क्रम उंचावण्यासाठी उपायात्मक उपक्रमांची आखणी करून प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी.
जिल्हा शैक्षणिक स्वास्थ्य पत्रिकेतील आपल्या जिल्ह्याच्या माहितीचे अवलोकन करून संपादनुक वाढीसाठी सुरू करण्यात येणाऱ्या उपक्रमांचे सविस्तर नियोजन करण्यात यावे. तर सोलापूर जिल्ह्याची जी स्वास्थ्यपत्रिका तयार झालेली आहे ती आपण आता पाहणार आहोत. या ठिकाणी सोलापूर जिल्हा शैक्षणिक स्वास्थ्यपत्रिका आपण अभ्यासूयात. त्याआधी परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्समध्ये सोलापूर जिल्हा 2020-21 आणि 21-22मध्ये स्पर्धेमध्ये कोणत्या स्तरावर आहे किंवा कोणत्या स्टेटसवर आहे ते या विश्लेषणात्मक तक्त्यात देण्यात आलेला आहे. 2021-22 टॉप डिस्ट्रिक्ट यामध्ये सोलापूर जिल्हा 5व्या रँकवर आहे. त्यानंतर 20-21मध्ये सोलापूर जिल्हा हा 26 रँकवर आलेला आहे. यामध्ये पहा, PGI district 2021-22 top 5 district आणि सोलापूर जिल्हा याचं विश्लेषणात्मक तक्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे. जे ब्राऊन कलरचे बार आहेत ते सोलापूर जिल्ह्याचे निर्देशनांक दाखवत आहेत. ओके, तर पहा ब्राऊन कलर. त्यानंतर पहा PGI चो जो निकाल आहे किंवा विश्लेषणात्मक तक्ता आहे तो 20-21साठी सोलापूर जिल्ह्याचा या ठिकाणी देण्यात आलेला आहे, त्याचा अभ्यास करा. त्यानंतर नियतकालिक मूल्यांकन चाचणी 2023 संकलित 1 आणि 2 याचासुद्धा संबंध आपल्याला इथं या शैक्षणिक स्वास्थ्यपत्रिकेत जाणून घेतलेला आहे. तर पहा, सोलापूर जिल्ह्याचे शैक्षणिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी अंमलबजावणी करण्यात येत असलेले उपक्रम आपण पाहूया. प्रत्येक शाळेत स्वतंत्र PGI file ठेवणे, शिक्षण परिषदेमध्ये अध्ययन निष्पत्तीवर आधारित कृती कार्यक्रम तयार करणे, पोस्ट नास वर्कशॉप किंवा नास प्रश्नपेढी निर्मिती व वापर, माध्यमिक शिक्षकांसाठी तालुकास्तरीय अध्ययन निष्पत्ती व नास प्रशिक्षण, नास आणि स्लॅश मागील प्रश्नपत्रिकेचा वापर, भाषा कृतीयुक्त वाचन कार्यशाळा, पदोन्नत केंद्रप्रमुख सक्षमीकरण कार्यशाळा, निपुण भारत अभियान उद्दिष्टावर आधारित अध्ययन स्तर निश्चिती, जिल्हास्तरीय शिक्षक सक्षमीकरण कार्यशाळा आणि त्यानंतर आहे G20 अंतर्गत FLN कार्यशाळा. तर अशा पद्धतीचे उपक्रम सोलापूर जिल्ह्यामध्ये शैक्षणिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी राबवण्यात येत आहेत. तर पहा, राज्यस्तरीय संपादन सर्वेक्षण इथं देण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने तिसरी, पाचवी, आठवी स्लॅश परीक्षा झालेली आहे, त्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचा निकाल या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. नियतकालिक मूल्यांकन चाचणी 2023नुसार सोलापूर जिल्ह्याची संपादनूक या ठिकाणी दिसत आहे. नास अहवालानुसार 2017 आणि 21मधील सोलापूर जिल्ह्याची सरासरी संपादनूक स्थिती या ठिकाणी आलेली आहे. न्यास या 2021च्या अहवालानुसार सोलापूर जिल्ह्याची राज्य व इतर जिल्ह्याची तुलना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तिसरी, पाचवी, आठवी, दहावी प्रत्येक इयत्ता वाईज तुलना आहे. आणि इथं इन टॉप फाईव्हमध्ये इथं क्लास 3, क्लास 5, क्लास 8 आणि क्लास 10 यामध्ये सोलापूर जिल्ह्याची संपादनूक या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर शैक्षणिक स्वास्थ्य म्हणजे शैक्षणिक दर्जा, गुणवत्ता उंचवण्यासाठी असलेली ही पत्रिका आहे. तर सोलापूर जिल्ह्यासाठी स्वास्थ्य सुधारण्यासाठी जे उपक्रम दिलेले आहेत त्याची आपण प्रभावी अंमलबजावणी शाळा स्तरावर करावयाची आहे. Thank you.